अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिव्यांची माळ अंगणात लागते, घरात दिवाळीच्या पदार्थांचा सुगंध असा दरवळायला लागतो आणि बाजारात नवीन वस्तू घेण्यासाठी गर्दी उसळते. दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशी ह्याच उत्साहाने सुरू होतो.
हो, अगदी.
पण या केवळ खरेदीच्या पलीकडे या दिवसाला एक मोठा अर्थ आहे, एक खोल इतिहास आहे. आज आपण याच धनत्रयोदशीच्या मुळाशी जाणार आहोत.
अगदी. आज आपण बोलणार आहोत धनत्रयोदशीबद्दल, ज्याला काही भागात धनतेरस असंही ओळखलं जातं. हिंदू पंचांगाप्रमाणे कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातला 13वा दिवस.
दिवाळीच्या 5 दिवसांच्या उत्सवाचा हा महत्त्वाचा आरंभ म्हणायला हवा.
बरोबर.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या आधारे आज आपण फक्त सोनं, चांदी किंवा भांडी खरेदी करण्यापुरतं या दिवसाकडे न पाहता त्यामागचं खरं महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
या दिवसाशी संबंधित कथा कोणत्या आहेत, परंपरा कशा सुरू झाल्या आणि मुख्य म्हणजे ह्यातून आपल्याला आज काय शिकायला मिळतं.
सुरुवात त्या प्रसिद्ध कथानकापासून करूया का मग? समुद्र मंथनाची कथा?
हो हो हो, समुद्र मंथन, त्यातून काय बाहेर आलं या दिवशी?
समुद्र मंथनाची कथा तर बहुतेकांना माहिती आहेच. देव आणि असुरांनी मिळून अमृतप्राप्तीसाठी हे मंथन केलं. याच मंथनातून कार्तिक कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे अवतार मानले जाणारे आणि महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी समुद्रातून प्रकट झाले.
अच्छा, भगवान धन्वंतरी.
हो, त्यांची प्रतिमा आपण पाहिली असेल, एका हातात अमृताने भरलेला कलश आणि दुसऱ्या हातात आयुर्वेदाचे महत्त्वपूर्ण ग्रंथ.
हो हो, पाहिली आहे.
त्यांच्या याच प्रकट दिनामुळे या दिवसाला धन्वंतरी त्रयोदशी किंवा मग धनत्रयोदशी असं म्हटलं गेलं.
म्हणजे धन हे थेट भगवान धन्वंतरींशी जोडलेलं आहे आणि त्यांचा संबंध आरोग्याशी आहे. हा एक महत्वाचा दुवा आहे जो अनेकदा आपल्या लक्षातच येत नाही.
बरोबर. इथला धन शब्द केवळ भौतिक संपत्तीपुरता मर्यादित नाहीये.
नाहीये.
नाही, त्याचा मूळ अर्थ आरोग्य, कल्याण आणि एकूणच समृद्धी असा आहे. त्यामुळे धनत्रयोदशी हा खरं तर आरोग्याचा उत्सव आहे, आयुर्वेदाचा सन्मान करण्याचा दिवस आहे.
म्हणजे या दिवशी आरोग्यासाठी प्रार्थना करणं हे तितकंच महत्वाचं आहे जितकं नवीन वस्तू खरेदी करणं.
अगदी.
आरोग्याच्या या पैलूवरून दुसरी एक रंजक कथा पण आहे ना, जिथे मृत्यूची देवता यमराजांशी संबंधित आहे. काय सांगते ती कथा?
हो, ती कथा राजा हिमाच्या पुत्राबद्दल आहे. ज्योतिषानुसार त्याच्या नशिबात असं लिहिलं होतं की लग्नानंतरच्या चौथ्या दिवशी रात्री सर्पदंशामुळे त्याचा मृत्यू होईल.
अरे बापरे!
हो, हे कळल्यावर त्याची नवविवाहित पत्नी साहजिकच चिंतेत पडली, पण तिनं हार मानली नाही.
तिने काय केलं मग? मृत्यूला कसं टाळलं?
त्या रात्री तिनं आपल्या पतीला झोपूच दिलं नाही. रात्रभर त्याला गोष्टी सांगून, गाणी ऐकून जागं ठेवलं.
बरं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिनं घराचा मुख्य दरवाजा आणि आसपासचा परिसर असंख्य दिव्यांनी उजळून टाकला.
अच्छा, दिवे लावले.
हो, घरातले सर्व सोने चांदीचे दागिने, मौल्यवान रत्न अशा प्रकारे मांडून ठेवली की त्यांचा प्रकाश आणि चकाकी सर्वत्र पसरेल.
अच्छा.
मग जेव्हा यमराज सापाचं रूप घेऊन त्या राजकुमाराचे प्राण घेण्यासाठी आले, तेव्हा त्या दिव्यांच्या आणि दागिन्यांच्या प्रखर तेजाने त्यांचे डोळे दिपले.
हो का?
हो, त्या झगमगाटामुळे त्यांना घरात प्रवेश करणं शक्य झालं नाही. असं म्हणतात की त्या प्रकाशाने प्रभावित होऊन यमराज राजकुमाराचे प्राण न घेताच परत फिरले.
विलक्षण आहे हे. म्हणजे प्रकाशाने मृत्यूलाच परतवून लावलं. ह्याच कथेमुळे दिव्यांचं महत्त्व वाढलं का या दिवशी?
अगदी. याच घटनेतून धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावण्याची प्रथा सुरू झाली.
यमदीपदान म्हणतात त्याला, बरोबर?
हो, यमदीपदान. अशी दृढ श्रद्धा आहे की या एका दिव्यामुळे कुटुंबाचं अकाली मृत्यू आणि अपघातांपासून संरक्षण होतं आणि सदस्यांना दीर्घायुष्य मिळतं.
अच्छा.
हा दिवा जणू यमराजाला प्रसन्न करण्यासाठी आणि कुटुंबावर कृपा करण्यासाठी लावलेला असतो. आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, म्हणून त्या दिशेला दिवा लावतात.
म्हणजे या सणाचे धागेदोरे आरोग्य म्हणजे धन्वंतरी आणि आयुष्य म्हणजे यमदीपदान या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टींशी जोडलेले आहेत.
बरोबर.
मग धन या शब्दाचा जो आपण सर्वसाधारणपणे पैसा असा अर्थ घेतो, तो इथे किती मर्यादित ठरतो, नाही का?
नक्कीच. संस्कृतमध्ये आणि आपल्या परंपरेत धन या शब्दाची व्याप्ती खूप मोठी आहे. त्यात केवळ आर्थिक संपत्ती येत नाही, तर उत्तम आरोग्य, आपण म्हणतोच ना, आरोग्यम धनसंपदा.
हो हो.
मग ज्ञान, समाधान, चांगली माणसं आणि आध्यात्मिक उन्नती या सगळ्याचा समावेश होतो. त्यामुळे धनत्रयोदशी हा एका व्यापक समृद्धीचा उत्सव आहे.
खरंय.
धन्वंतरींच्या रूपाने आरोग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि यमदीपदानाने दीर्घायुष्याची कामना करण्याचा हा दिवस आहे. दिवाळीच्या स्वागताची ही पहिली पायरी आहे, जिथे घर स्वच्छ आणि सुशोभित करून देवी लक्ष्मीच्या आगमनाची तयारी केली जाते.
हे समजून घेतल्यावर धनत्रयोदशी साजरी करण्याच्या पद्धतींकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. त्या पद्धतींबद्दल जरा सविस्तर बोलूया. तयारी कशी केली जाते?
याची सुरुवात होते स्वच्छतेपासून. घरं, कार्यालयं, दुकानं सगळं पूर्णपणे स्वच्छ केली जातात, कारण असं मानलं जातं की देवी लक्ष्मी केवळ स्वच्छ आणि पवित्र ठिकाणीच वास करते.
बरोबर.
त्यानंतर घराला सजवलं जातं. दाराला आंब्याच्या पानांचं किंवा झेंडूच्या फुलांचं तोरण बांधलं जातं. जमिनीवर सुंदर रांगोळी काढली जाते आणि संध्याकाळी दिवे लावून घर उजळवलं जातं. हे सगळं कशासाठी? तर सकारात्मक आणि प्रसन्न वातावरण निर्मितीसाठी.
आणि मग येतो तो भाग ज्याची सर्वाधिक चर्चा होते, खरेदी.
सोनं, चांदी, भांडी किंवा इतर नवीन वस्तू घेणं, यामागे काय विचार आहे?
हो, या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं, विशेषतः धातूच्या वस्तू, जसं की सोनं, चांदी किंवा पितळ्याची किंवा तांब्याची भांडी, हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामागे अशी धारणा आहे की या दिवशी खरेदी केलेली वस्तू घरात समृद्धी, सौभाग्य आणि धनवृद्धी घेऊन येते. म्हणजे ती वस्तू येणाऱ्या वर्षातील भरभराटीचं प्रतीक मानली जाते. आजच्या युगात या परंपरेचं स्वरूप थोडं बदललं आहे म्हणा. लोक सोनं, चांदीबरोबरच गरजेनुसार नवीन वाहनं, इलेक्ट्रॉनिक उपकरणं किंवा अगदी घरासाठी गुंतवणूक करणं यालाही महत्त्व देतात.
हो, हल्ली तेही होतं.
पण मूळ भावना हीच आहे की काहीतरी नवीन शुभ वस्तू घरात यावी.
बरं, आरोग्याच्या दृष्टीने काही खास पूजा केली जाते का? म्हणजे भगवान धन्वंतरींची आठवण म्हणून?
हो, अनेक कुटुंबांमध्ये या दिवशी भगवान धन्वंतरींची विशेष पूजा केली जाते. त्यांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करून तिच्यासमोर तुळशीची पानं, काही आयुर्वेदिक औषधी वनस्पती, म्हणजे जसं की आवळा किंवा कडुलिंबाची पानं वगैरे ठेवली जातात आणि दिवा लावला जातो.
आणि मग प्रार्थना करतात.
हो, कुटुंबातील सर्वांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी प्रार्थना केली जाते. यासोबतच धन आणि समृद्धीचे देव मानले जाणारे भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मी यांचीही पूजा केली जाते. आणि व्यापारी वर्ग विशेषतः गुजरातमध्ये या दिवशी आपल्या हिशोबाच्या वह्यांची पूजा करतो, त्याला चोपडा पूजन म्हणतात.
अच्छा, चोपडा पूजन ऐकलंय. आता यमदीप दानाबद्दल आपण बोललो, पण ते नक्की कसं करतात? काही विशिष्ट पद्धत आहे का त्याची?
हो, साधारणपणे सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा ठेवला जातो.
दक्षिणेकडेच?
हो, कारण ती यमाची दिशा मानतात. हा दिवा शक्यतो कणकेचा किंवा मातीचा असतो आणि त्यात तेल आणि वात घालून तो प्रज्वलित करतात. काही ठिकाणी या दिव्यासोबत थोडं धान्य किंवा कवडी ठेवण्याचीही पद्धत आहे. हा दिवा थेट जमिनीवर न ठेवता धान्याच्या लहानशा ढिगाऱ्यावर ठेवतात. उद्देश हाच असतो की यमदेवाने प्रसन्न होऊन घरातील कोणालाही अकाली मृत्यू येऊ देऊ नये आणि सर्वांना आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभावं.
आणि काही जण 13 दिवे लावतात असंही ऐकलंय.
हो, काही लोक त्रयोदशी तिथीमुळे 13 दिवे लावतात असंही मानलं जातं.
आणि सण म्हटलं की खाण्याचे पदार्थ आलेच. दिवाळीचे पदार्थ बनायला सुरुवात होते याच दिवसापासून, बरोबर?
अगदी. धनत्रयोदशीपासूनच घराघरात दिवाळीच्या फराळाचे पदार्थ बनायला सुरुवात होते. लाडू, शंकरपाळी, चिवडा, शेव, करंजा असे अनेक पदार्थ बनवले जातात.
तोंडाला पाणी सुटलं.
हे पदार्थ आधी देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात आणि त्यानंतर कुटुंबातील सदस्य, मित्रमंडळी आणि शेजारी यांना वाटले जातात. हे पदार्थांचे आदानप्रदान सणाच्या उत्साहात भर घालतं आणि सामाजिक संबंध पण दृढ करतं.
आपण बोलताना गुजरातचा उल्लेख केलात. संपूर्ण भारतात धनत्रयोदशी साजरी करण्याची पद्धत सारखीच आहे की त्यात प्रादेशिक विविधता आढळते?
मूळ भावना आणि काही प्रमुख विधी सारखे असले तरी थोडे प्रादेशिक फरक नक्कीच आहेत.
जसं की महाराष्ट्रात याला धनत्रयोदशी म्हणतात आणि यमदीपदान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं.
हो.
उत्तर भारतात धनतेरस नावाने हा दिवस ओळखला जातो आणि तिथे नवीन वस्तू, विशेषतः सोनं चांदी खरेदी करण्यावर जास्त भर असतो.
अच्छा.
दक्षिण भारतात काही समुदायांमध्ये या दिवशी धन्वंतरी जयंती म्हणून आरोग्याच्या पैलूवर अधिक लक्ष केंद्रित केलं जातं. म्हणजे आयुर्वेदिक वैद्य आणि दवाखान्यांमध्ये विशेष पूजा वगैरे केली जाते.
बरं.
आणि गुजरातमध्ये जसं आधी म्हटलं, व्यापारी लोक नवीन वर्षाच्या हिशोबाच्या वह्यांची पूजा म्हणजे चोपडा पूजन करतात, कारण त्यांच्यासाठी हा नवीन आर्थिक वर्षाचा आरंभ मानला जातो. ही विविधता खरं तर भारताच्या सांस्कृतिक समृद्धीचं दर्शन घडवते.
खरंच की एकाच सणाची किती वेगवेगळी रूपं आहेत. आता भगवान धन्वंतरींच्या उपासनेसाठी काही विशेष मंत्र आहे का, ज्याचा पठण या दिवशी केलं जातं?
हो, आहे ना. भगवान धन्वंतरींना समर्पित एक अत्यंत प्रसिद्ध आणि प्रभावी मंत्र आहे. आरोग्य आणि रोगमुक्तीसाठी या मंत्राचा जप हमखास केला जातो. तो मंत्र असा आहे.
सांगा ना.
ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये श्री महाविष्णू स्वरूपाय श्री धन्वंतरी स्वरूपाय श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः.
हा मंत्र ऐकायला खूप प्रभावी वाटतोय. याचा नेमका अर्थ काय आहे?
याचा अर्थ असा आहे की ओम, त्या भगवान धन्वंतरींना माझा नमस्कार असो, जे सुदर्शन चक्रधारी वासुदेवाचेच रूप आहेत, ज्यांच्या हातात अमृताचा कलश आहे, जे सर्व प्रकारच्या भयाचा नाश करतात आणि सर्व रोगांचे निवारण करतात, जे तिन्ही लोकांचे अधिपती आहेत, तिन्ही लोकांचे रक्षण करते आहेत आणि प्रत्यक्ष महाविष्णूचे स्वरूप आहेत.
हो.
अशा श्री धन्वंतरी देवांना, जे औषधी चक्राचे स्वामीनारायण आहेत, त्यांना माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. हा मंत्र श्रद्धापूर्वक म्हटल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य लाभतं अशी मान्यता आहे.
अतिशय सुंदर आणि खरंच खूप अर्थपूर्ण मंत्र आहे हा. तर आजच्या या विस्तृत चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की धनत्रयोदशी हा केवळ खरेदीचा सण नाहीये.
अजिबात नाही.
या दिवसाच्या मुळाशी आरोग्य, दीर्घायुष्य आणि खऱ्या समृद्धीची संकल्पना आहे. भगवान धन्वंतरींचा उदय आरोग्याचं महत्त्व सांगतो, तर यमदीपदान आयुष्याचं रक्षण करण्याची प्रार्थना शिकवतो.
बरोबर. आणि या सगळ्याचा सार एका महत्वाच्या विचाराकडे जातो खरं. धन म्हणजे काय?
बरोबर.
भौतिक संपत्ती मिळवणं गरजेचं आहे, मान्य आहे. पण ते साध्य करत असताना उत्तम आरोग्य, मानसिक शांतता, कुटुंबाचा आनंद आणि नैतिक मूल्यांचं पालन करणं हे त्याहूनही अधिक मौल्यवान आहे, नाही का?
नक्कीच.
धनत्रयोदशीचा सण आपल्याला या दोन्ही प्रकारच्या समृद्धीमध्ये, म्हणजे भौतिक आणि आरोग्य किंवा नैतिक, समतोल साधण्याची आठवण करून देतो. हीच या दिवसाची खरी शिकवण म्हणता येईल.
निश्चितच. भौतिक संपत्तीबरोबरच आरोग्याची आणि मूल्यांची संपत्ती जपायला हवी.
आजच्या या चर्चेतून धनत्रयोदशीकडे पाहण्याचा एक नवीन, अधिक सखोल दृष्टिकोन मिळाला असेल असं वाटतं.
हो, नक्कीच.
इथेच थांबूया, पण एक विचार मनात राहतो.
आजच्या आधुनिक जगात जिथे धन म्हणजे बहुतांशी फक्त पैसा आणि भौतिक गोष्टी मानल्या जातात, तिथे आपण भगवान धन्वंतरींनी दर्शवलेल्या आरोग्याचा धनाला आणि यमदीप दानातून सूचित होणाऱ्या आयुष्याच्या मूल्याला खरंच किती महत्त्व देतो? या सणांच्या निमित्ताने या संतुलनाचा विचार करायला हवा का?